कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर नगरपरिषदेच्या वतीने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि संग्रहालयाचे लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेल्या जयसिंगपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा भव्य पुतळा आणि स्मारक उभारले गेले. या पुतळ्याद्वारे जयसिंगपूरकरांची 50 वर्षांपासूनची प्रलंबित मागणी पूर्ण झाली असल्याचे याप्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नमूद केले. यावेळी कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज छत्रपती, आरोग्य तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, चंद्रदीप नरके, अशोकराव माने, किसन वानखेडे, माजी आमदार सुजित मिणचेकर, जिल्हा प्रमुख राजेंद्र माने, गोकुळचे संचालक संजय पाटील यड्रावकर आणि जिल्हा प्रशासनातील सर्व प्रमुख अधिकारी, कर्मचारी तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि कोल्हापूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.